नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शुक्रवारी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. या जाहीरनाम्यातील ठळक वैशिष्ट्ये आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शुक्रवारी काँग्रेसने हा जाहीरनामा प्रसिद्ध केला. समाजातील सर्व घटकांचा कायद्याचे पाच न्याय आणि त्यातील 25 गॅरंटीचा समावेश असलेल्या काँग्रेसच्या न्यायपत्र 2024ने सामाजिक भागीदारीतून तरुण, शेतकरी, महिला आणि कामगारांचे मते आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. पक्ष मुख्यालयात अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, के. सी. वेणुगोपाल, जाहीरनामा समितीचे अध्यक्ष पी. चिदंबरम, सचिन पायलट यांच्यासह बड्या नेत्यांच्या उपस्थितीत जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. भागीदारीचा न्याय. राष्ट्रव्यापी सामाजिक, आर्थिक, जातीनिहाय जनगणना करणार. आरक्षित रिक्त पदे एका वर्षात भरणार. 50 टक्क्यांची आरक्षण मर्यादा हटवणार, त्यांची शिष्यवृत्ती दुप्पट करणार. कंत्राटीऐवजी नियमित भरती, विद्यमान कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करू. ज्येष्ठ नागरिक, विधवा आणि दिव्यांगांना दरमहा किमान 1000 रुपये पेन्शन, 25 लाखापर्यंत निशुल्क उपचारासाठी कॅशलेस विमा. महिलांना न्याय. महालक्ष्मी योजना, प्रत्येक गरीब कुटुंबातील सर्वात बुजुर्ग महिलेचा बँक खात्यात दरवर्षी 1 लाख रुपये जमा करणार. 2025 साली होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये महिलांना 33% आरक्षण लागू करणार. महिलांना 2025पासून केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण. महिलांसाठी समान काम समान वेतन सिद्धांत लागू करणार. आशा, अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या केंद्राकडून दिल्या जाणाऱ्या वेतनात वाढ करणार. तरुणांना न्याय. अग्निवीर योजना समाप्त करणार. सरकारी परीक्षा पदांसाठी अर्ज करण्याचे शुल्क समाप्त करणार. केंद्र सरकारमधून विविध स्तरावरील 30 लाख रिक्त पदे भरणार. कामगारांना न्याय. मनरेगा अंतर्गत रोजंदारी वाढवून 400 रुपये करणार. रेशन कार्ड धारकांची यादी तत्काळ अद्ययावत करणार. सार्वजनिक वितरण योजनेचे विस्तार करून त्यात डाळ आणि खाद्यतेलाचा समावेश करणार. शिक्षणाचा न्याय. सरकारी शाळांमध्ये पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण निशुल्क आणि अनिवार्य करणार. खाजगी शाळांच्या शुल्कात अधिक समानता, पारदर्शकता आणणार. भाजप सरकारच्या नव्या शैक्षणिक धोरणाचा फेरविचार करून त्यात दुरुस्ती करणार. शेतकऱ्यांना न्याय. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार किमान आधारभूत किमतीचा कायदेशीर हमी देणार. बाजार समित्यांमधील किमान आधारभूत किंमत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणार. कृषी खर्च आणि मूल्य आयोगाला वैधानिक दर्जा देणार. संवैधानिक न्याय.
पक्षांतर करणाऱ्या खासदार आमदारांना स्वतःहून सदस्यत्व सोडावे लागेल अशी संविधानाच्या 10व्या अनुसूचित दुरुस्ती करणार. एक देश एक निवडणूक संकल्पनेचा विरोध. सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीशी सल्लामसलत करून राष्ट्रीय न्यायिक आयोगाची स्थापना. माध्यमांच्या पूर्ण स्वातंत्र्य, भाषण आणि अभिव्यक्तीचे आश्वासन देण्यात आलेले आहे. 50% याच्यात आरक्षण मर्यादा हटवणार असल्याचे नमूद आहे. तसेच जातगणना करणार आहेत. सर्व घटकांच्या फायद्याचे 5 न्याय व त्यात 25 गॅरंटी जाहीर झालेले आहेत. या प्रकारचा हा काँग्रेसचा जाहीरनामा आपल्यास दिसून आला. काँग्रेसने जाहीर केलेल्या या मॅनिफेस्टोमध्ये या विविध गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे.